मी आज ना एक मालवणी रेसिपी करते टोपातलं. त्याच्यासाठी आहे ना हे उकडे तांदूळ आहेत, ते मी चांगले स्वच्छ धुवून आहे ना असे वाळून घेतलेत फॅनच्याच खाली. आता मी एक ग्लास हे तांदूळ घेते. आता मी या कढईत ना हे तांदूळ टाकून चांगले भाजून घेणार आहे. चांगले त्याला गोल्डन कलर येईपर्यंत हे तांदूळ आपण भाजून घ्यायचे. आता मी ह्याच्यात ना पाव चमचा खसखस टाकलाय, खसखस टाकली आहे आणि वेलची आहे, जायफळ आहे आणि हे खोबरं आहे आपल्याकडे ओलं खोबरं. आणि ह्याच्यात ना मी आता पाव चमचा हळद टाकते आणि हे आता मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. हे बघा, तरी पण आता दहा पंधरा मिनटं झाली तेव्हा थोडेसे आहेत ना, बघू शकता कुठे कुठे थोडे थोडेसे ते फुलत आहेत. असं मंद ह्याच्यावरती ना सतत ढवळत राहावं लागतं. आणि ही जी टोपोळी आहे ना किंवा टोपातलं म्हणतात किंवा धोंडस म्हणतात, तर हे माझ्या आजोबांना खूप आवडायचं. तर आता पितृपक्ष चालू आहे, तर होपसो त्यांना आवडेल तशीच ही टो टोपोळी होईल किंवा धोंडस. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नाव आहेत. आता बघू शकता याला भाजता भाजताना जवळजवळ अर्धा तास झालाय, तरी पण अजून ते पूर्णपणे सगळे तांदूळ फुलल्यासारखे नाही झालेत आणि सोनेरी नाही झाले. ह्याला भाजण्यासाठीच खूप वेळ लागतो. आणि काय काय जण ह्याच्यामध्ये काकडी पण घालतात, पण माझ्याकडे माझ्याकडे नाही आहे म्हणून मी अशीच करणार आहे. तर तुम्ही बघू शकाल आता ना आपलं जवळजवळ पाऊण तास झाला आहे आणि आता हे आता गोल्डन ब्राऊन झालेत. आणि ह्याला ना थोडंसं आपण शेंगदाणे भाजताना कसं भाजले की थोडे तडतडतात, तसंच हे तांदूळ पण थोडे तडतडतात, तेव्हा समजायचं की आपले हे तांदूळ आता चांगले भाजले गेले. आणि जर चांगले भाजले तरच त्याला खमंग असं चव लागते. त्याच्यामुळे हे चांगलं भाजून घ्यायचं. जवळजवळ पाऊण तास वगैरे झाला आहे आता कमी ह्याच्यावरती भाजताना. असं याला ना लाह्यासारखं टेक्स्चर यायला पाहिजे, म्हणजे ते चांगलं भाजलं गेलं आहे असं समजायचं. आता हे ना मी एका ताटात काढून घेतलं आणि थंड झालं की मग मी हे मिक्सरला लावून घेणार आहे. आता मी ना मूठभर असे शेंगदाणे ह्याच्यात भाजून घेते. आमच्या आजोबांना असे भाजलेले शेंगदाणे असले की त्यांना छान वाटायचं, म्हणून मी आज शेंगदाणेच घालणार आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्सही घालू शकता याच्यामध्ये. आता मी या टोपात आहे ना जवळजवळ तीन ग्लास चार ग्लास ठेवलेले पाणी, एक ग्लास मी काढून ठेवले. आणि आता मी ह्याच्यामध्ये ना टाकणार आहे तर हे तीन ग्लास पाणी आहे. यात मी आहे ना एक ग्लास गूळ टाकलाय, तो मी चांगला ढवळून घेते. हा काळा गूळ आहे आणि ही गुळाची पावडर आहे. हे ना ते खोबऱ्याचं वाटप आहे आणि मी ह्याच्यात ना थोडंसं जिरं पण टाकलंय, ते पण ह्याच्यात वाटलं. तर हे मी ना हे पाण्यात टाकते सगळं. याच्यात ना मी आता थोडंसं मीठ टाकते आणि हे मी भाजून सोलून घेतलेले शेंगदाणे पण ह्याच्यातच टाकते. आता याला चांगली उकळी यायला लागली, तर मी जरा ढवळून घेते. आणि आता आपण हे जे तांदूळ भाजून घेतले तर हे मी बारीक करून घेतले, हे थोडे रवाळच पाहिजेत. आता मी हळूहळू करून ह्याच्यामध्ये हे वाटलेलं मिश्रण टाकते. आता हे ना मी मिक्सरमधलं सगळं मिश्रण ह्याच्यात टाकून घेतलंय. आता बघू शकता तुम्ही हे चांगलं शिजतंय. आता हे म-, मिश्रण घट्ट होत चाललंय. आता ह्याच्यात ना मी थोडंसं तूप घालते. आता बघू शकता तुम्ही आता छान हे सुकलंय, पूर्णपणे ह्याचं पाणी सुकलेलं आहे. आता मी काय केलंय, आता ना खाली तवा ठेवलाय आणि एकदम गॅस हा कमी करून ठेवलाय आणि वरती मी हे टोपातलं ठेवलंय आणि त्याच्यावरती मी आता आहे ना हळदीची पानं ठेवते. आणि हे ना आपण चांगलं वाफवून पंधरा ते वीस मिनिटं ह्याला आपण वाफवून घेऊया. अशी आपण वरनं ना हळदीची पानं लावली म्हणजे त्याला ना एक खूपच छान असा टेक्स्चर येतो. आता आपण ह्याच्यावरती आहे ना ताट ठेवूया आणि पंधरा वीस मिनिटांनी गॅस बंद करून आपण हे रात्रभर त्याला मुरत ठेवूया.
आता तुम्ही बघू शकता हे आपण आता रात्रभर सात आठ तास ठेवलेलं वाफवल्याच्या नंतर. आणि आता हे मी वरचे जे हळदीची पानं आहेत ती ह अलगद काढून घेणार आहे, कारण थोडंसं वरती ते वाफेचं पाणी असतं ते पडलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे छानपैकी याने साईडने पण हे सोडलेलं आहे, कडा सोडलेले आहेत. म्हणजे आपलं हे जे टोपातलं किंवा धोंडस म्हणतात हे आपलं आता तयार झालं. आता आपण हे साईड त्याच्या लूज करून आपण हे काढून घेऊया. आता हे असे आपण काप करून घेतलेले आहेत, बघू शकता मस्तपैकी छान असे काप झालेले आहेत त्याचे.
अशा प्रकारे ना आपलं टोपातलं किंवा धोंडस किंवा आमच्याकडे टोपपोळी म्हणायचे, तर ते आपलं आता तयार झालं आहे. बनवून पहा आणि मला प्लीज कमेंट करून सांगा तुम्हाला कसं लागलं ते. आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.